नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचं सहर्ष स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना पात्र लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा. सविस्तर अपडेट तुम्हाला पाहिजे आहे. आणि पहा, चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. PM kisan असो, नमो शेतकरी योजना असो किंवा अनुदानाच्या इतर कोणत्याही योजना असो, या सर्व योजनांची वेळच्या वेळी माहिती तुम्हाला चॅनल सबस्क्राईब केल्याच्या नंतर पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करायचं आहे पटकन. वाट कशाची पाहताय, टाका सबस्क्राईब करून चॅनलला. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि आजचा व्हिडिओ आहे महत्त्वपूर्ण. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना 7वा हप्ता खात्यामध्ये जमा. आता या ठिकाणी पहा, तुम्ही तर म्हणाल आम्हाला पैसे आलेले नाहीत, खात्यामध्ये हा हप्ता जमा झाला आहे की नाही आणि झाला नसेल तर हा हप्ता कधीपर्यंत जमा होणार आहे, सर्व माहिती पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ केल्याच्या नंतर पाहण्यास मिळणार आहे. सविस्तर माहिती आपण पाहणारच आहोत. त्यापूर्वी पहा, सरकारच्या माध्यमातून शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन आलेली आहे, महत्त्वपूर्ण सूचना आलेली आहे. आता ही सूचना तुमच्यासाठी महत्त्वाची असणार आहे. तुम्हाला सरकारी योजनांचा लाभ म्हणजे अनुदान जे आहे ते मिळणार नाही. सूचनेनुसार नवीन सूचना आहे, कोणती सूचना आहे, कशा संदर्भात आहे, अगोदर ती सूचना आपण जाणून घेऊया. तर या ठिकाणी पहा, ही जी नवीन सूचना आहे ती केंद्र सरकारच्या माध्यमातून आलेली आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून 2 ऑगस्ट रोजी PM kisan योजनेचा 20वा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. तुम्हाला माहीतच असेल, वाराणसी या ठिकाणाहून PM kisan योजनेचा 20वा हप्ता वितरण झालेला आहे. शेतकऱ्यांना पैसे आलेले आहेत. पण तुम्हाला पैसे आले नसतील तर तुमच्यासाठी पुढे खूप महत्त्वाची माहिती आहे पहा, कारण PM kisan योजनेचा हप्ता आता इथून पुढे काही शेतकऱ्यांसाठी बंद करण्यात आलेला आहे. होय, बरोबर आहे, काही शेतकऱ्यांसाठी आता PM kisan योजनेचा 20वा हप्ता आलेला नाही आणि ज्यांना आलेला नाही त्यांच्यासाठी नक्कीच धोक्याची घंटा जी आहे ते आहे असं आपण म्हणू शकतो. कारण PM kisan योजनेमध्ये आता शेतकऱ्यांचा हप्ता बंद केलेला आहे, काही शेतकऱ्यांचाच हप्ता हा बंद केलेला आहे आणि या संदर्भात सरकारकडून एक ऑफिशियल नोटिफिकेशन जारी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता, नोटिफिकेशन तुम्हाला स्पष्ट शब्दामध्ये दिसत आहे. PM किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवरची माहिती आपण पाहत आहोत, कुठलीही फेक अपडेट नाही, ही ऑफिशियल अपडेट ऑफिशियल साईटवरची माहिती आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर माननीय पंतप्रधानांनी 2 ऑगस्ट रोजी वाराणसी येथून PM kisan योजनेचा 20वा हप्ता जारी केलेला आहे. त्यामध्ये PM kisan नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी eKYC अनिवार्य आहे. OTP आधारित eKYC PM kisan पोर्टलवर उपलब्ध आहे किंवा बायोमेट्रिक आधारित eKYCसाठी जवळच्या CSC केंद्राशी संपर्क तुम्हाला साधता येईल. तर आता हे झालं eKYC संदर्भात. वारंवार केंद्र सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं pm kisan योजनेचा हप्ता वितरण करण्याच्या अगोदर की शेतकऱ्यांना eKYC करून घ्यायची आहे, ज्यांची राहिलेली आहे त्यांच्यासाठी ती eKYC जी आहे ती OTP आधारित की eKYC केली जाते किंवा बायोमेट्रिक पद्धतीने देखील eKYC केली जाते. आता OTP आधारित eKYC पोर्टलवर तुम्हाला करता येते आणि बायोमेट्रिक आधारित जी eKYC असते ते तुम्हाला जवळच्या CSC सेंटरवर किंवा CSC केंद्राशी संपर्क साधून तुम्हाला करता येते. ही आता बेसिक माहिती आहे, परंतु जी महत्त्वपूर्ण सूचना आहे शेतकरी बांधवांसाठी त्यामध्ये महत्त्वाची सूचना केंद्र सरकारकडून या ठिकाणी पाहण्यास मिळालेली आहे. तर विभागाने काही संशयित प्रकरणे ओळखली आहेत जी pm kisan योजनेच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये नमूद केलेल्या वेगवेगळ्या शीर्षकाअंतर्गत येऊ शकतात. यामध्ये उदाहरणार्थ 1/2/2019 नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी. त्यानंतर पहा, ज्या प्रकरणामध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ दिला जातो त्यामध्ये पती पत्नी दोघेही, प्रौढ सदस्य आणि अल्पवयीन इत्यादी जर असतील तर त्या ठिकाणी पहा, प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकरणांची जे फायदे आहेत तात्पुरते रोखण्यात आलेले आहेत. आता याचा अर्थ असा आहे की जी काही संशयित प्रकरणे pm kisan योजनेच्या लाभार्थ्यांच्या यादीमध्ये किंवा PM किसानच्या पात्रतेच्या निकषांना धरून नाहीत त्या संदर्भात सरकारला काही संशय आलेला आहे आणि ती प्रकरणे आहेत ती पुन्हा एकदा पडताळण्यात येत आहेत. यामध्ये कोणकोणती प्रकरणे आहेत तर पहा, 1/2/2019 नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी यामध्ये त्यांचा समावेश आहे. त्याचबरोबर एका कुटुंबामध्ये एकापेक्षा जास्त व्यक्ती जर या योजनेचा लाभ घेत असतील तर म्हणजे पती पत्नी दोघंही घेत असतील किंवा त्या कुटुंबातील प्रौढ सदस्यही लाभ घेत असेल किंवा अल्पवयीन एखादी व्यक्ती त्या सदस्यातील या योजनेचा जर लाभ घेत असेल तर यांची चौकशी केली जाणार आहे. आणि त्यानंतर पहा, यांना हप्ता जर तसं होत नसेल, जर हे नियमामध्ये बसत असतील, अटीशर्ती पूर्ण करत असतील, सर्व योग्य असेल तर यांचा हप्ता पुन्हा सुरू होईल. परंतु अशा प्रकरणासंदर्भातला जो हप्ता आहे आता तात्पुरता तरी थांबवण्यात आलेला आहे, बंद करण्यात आलेला आहे. आणि त्या संदर्भात अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांना pm kisan वेबसाईटवर मोबाईल ॲपने या ठिकाणी युजर स्टेटस KYC किंवा किसान ई मित्र चॅटबॉट याशी तुम्हाला पात्रता स्थिती तपासायची विनंती करण्यात येत आहे. तर जर तुम्हाला अशा पद्धतीचे पैसे आलेले नसतील, PM किसानचा हप्ता आलेला नसेल तर तुम्हाला या ठिकाणी तुमचं स्टेटस चेक करता येणार आहे. जर तुमचा यामध्ये समावेश नसेल, संशयित प्रकरणामध्ये तुमचा समावेश नसेल तर तुम्हाला पैसे आले असतील आणि पैसे बंद झाले असतील तर पहा, तुम्हाला या ठिकाणी या प्रकरणामध्ये तुम्ही आला असाल तर तुमचे हप्ते काही कालावधीसाठी बंद केलेले आहेत, अशी महत्त्वपूर्ण सूचना केंद्र सरकारच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे pm kisan योजनेच्या ऑफिशियल साईटवरती. आता आपली मेन आणि महत्त्वाची अपडेट म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता खात्यामध्ये जमा. 2 ऑगस्टला pm kisan योजनेचे पैसे आले, त्यानंतर आता नमो शेतकरीचे पैसे आलेले आहेत का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. तर या प्रश्नाचं उत्तर तात्पुरते तरी सध्या पैसे कुणालाही जमा झालेले नाहीत. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. 4000 आले, 10,000 आले, 8,000 आले, तर नमो शेतकरी योजनेचा एकही रुपया कुणाच्या खात्यामध्ये 7व्या हप्त्याचा आणखीन तरी जमा झालेला नाही. सोबतच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याच्या वितरणाची ऑफिशियल तारीखही जाहीर करण्यात आलेली नाही. आता राहता राहिला प्रश्न, कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार? तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला माहीत आहे जसं की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही pm kisan योजनेच्या धर्तीवर आधारित योजना आहे. म्हणजेच pm किसानचे जे सर्व लाभार्थी आहेत ते नमो शेतकरीसाठी पात्र ठरवण्यात येतात किंवा पात्र असतात. आता pm kisan योजनेचा हप्ता आला, त्यानंतर नमो शेतकरीचा हप्ता वाटप करण्यात येतो. तुम्हाला माहीत असेल की 4 पट संख्या वाढलेली आहे pm kisan योजनेच्या लाभार्थ्यांची महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या देखील 4 पट वाढलेली आहे 7व्या हप्त्यासाठी. 7वा हप्ता कधीपर्यंत जमा होईल? तर पहा, 2 ते 3 दिवसामध्ये या संदर्भातली ऑफिशियल तारीख जी आहे ती राज्य सरकारच्या माध्यमातून डिक्लेअर केली जाऊ शकते, परंतु आणखीन कुठलीही तारीख आलेली नाही. खात्यामध्ये पैसे कुणाच्याही जमा झालेले नाहीत. जशी तारीख येईल, जशी तुम्हाला pm kisan योजनेच्या हप्त्यासंदर्भातली माहिती वेळच्या वेळी देण्यात आलेली आहे, त्याच पद्धतीने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्याचीही सर्व माहिती वेळच्या वेळी देण्यात येणार आहे. ऑफिशियल तारीख असो, ऑफिशियल पैसे कधी जमा होणार आहेत या संदर्भातली सर्व माहिती जाणून घ्यायची असेल तर आत्तापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सर्व महत्त्वपूर्ण अपडेट वेळच्या वेळी तुम्हाला पाहण्यास मिळतील.